Mumbai A P M C wholesale कांदा बटाटा मार्केटमध्ये आज कांद्याच्या चौऱ्याण्णव गाड्यांमधून जवळपास सतरा हजार गोणी कांद्याची आवक झाली आहे. मार्केटमध्ये आज महाराष्ट्रातील जुन्या कांद्याचा दर पाच ते तेवीस रुपये आहे. नवीन कांद्याचा दर तीन ते बावीस रुपये आहे. तसेच सफेद कांद्याचा दर दहा ते वीस रुपये आहे. मार्केटमध्ये बटाट्याच्या साठ गाड्यांमधून एकवीस हजार गोणी बटाट्याची आवक झाली आहे. मार्केटमध्ये युपीहून आलेल्या बटाट्याचा दर आठ ते पंधरा रुपये आहे. मध्य प्रदेशमधून आलेल्या बटाट्याचा दर अकरा ते सोळा रुपये आहे व पंजाबमधून आलेल्या बटाट्याचा दर आठ ते दहा रुपये आहे. मार्केटमध्ये आज लसणाच्या सहा गाड्यांमधून आठशे तीस गोणी लसणाची आवक झाली आहे. मार्केटमध्ये उटीहून आलेला लसणाचा दर एकशे वीस ते दोनशे चाळीस रुपये आहे, तर देशी लसणाचा दर शंभर ते एकशे ऐंशी रुपये व गुजरात व युपीहून आलेला लसणाचा दर एकशे दहा ते एकशे चाळीस रुपये आहे, तर परदेशी चायनाहून आलेल्या लसणाचा दर एकशे सत्तर ते एकशे नव्वद रुपये प्रति किलो आहे.